तर तिकडे मुंबईतल्या मुसळधार पावसाचा आमदारांना सुद्धा फटका बसलेला आहे. अधिवेशनासाठी हे सगळे आमदार निघालेले होते, मात्र हे आमदार ट्रेनमध्येच अडकलेले आहे. विदर्भ अमरावती एक्सप्रेस ट्रेनमध्ये हे आमदार होते आणि ही एक्सप्रेस आता कुर्ल्यामध्ये अडकलेली आहे. साधारणतः 10 ते 12 आमदार या ट्रेनमध्ये असल्याची माहिती सध्या समोर येते आणि त्या सगळ्या आमदारांना आता मुंबईतल्या पावसाचा फटका बसलेला आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय सांगाल, साधारणतः कोण कोण आमदार या ट्रेनमध्ये अडकल्याची माहिती आहे?
निश्चितच जवळपास 10 ते 12 आमदार आहेत आणि अमरावती आणि विदर्भ एक्सप्रेस मधून हे सर्व आमदार जे आहेत ते येत असतात. आपल्याला जी माहिती मिळेल, आपल्याला जी एक्सक्लुझिव्ह दृश्य मिळालेले आहे त्यामध्ये मंत्री स्वतः Anil Patil आहेत, Amol Mitkari आहेत, जे ट्रॅकवरून चालत असताना दिसत आहेत आणि कुर्ल्यावरून जे आहे त्यांची ट्रेन अडकलेली आहे आणि त्याचबरोबर अमरावती एक्सप्रेस सुद्धा घाटकोपरच्या दरम्यान अडकली आहे. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्यासह अनेक आमदार, हरीश पिंपळे असतील यांच्यासह अनेक आमदार अधिवेशनासाठी येत होते आणि सकाळी 6 त्या 7च्या दरम्यान ती गाडी मुंबई ला येत असते, पण आता मुसळधार पावसामुळे ही गाडी जवळपास 3 ते 4 तास अडकून असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आमदार आणि मंत्र्यांना सुद्धा रेल्वे ट्रॅकने चालत यावं लागतं.
अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद सुनील दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय या ठिकाणी Amol Mitkari आणि Anil Patil आपल्याला दिसतायत. इथे ते चक्क ट्रॅकवर सध्या दिसतायत आणि या संदर्भात स्वतः Amol Mitkari आपल्यासोबत फोन लाईन वरून आहेत. आपण पाहतोय सध्या या दृश्यांच्या माध्यमातून आमदार Amol Mitkari आणि Anil Patil हे आता इथे ट्रॅकवर उभे आहेत. गेल्या काही तासांपासून खरं तर विदर्भ अमरावती एक्सप्रेस ही कुर्ल्यामध्येच अडकून पडली होती आणि त्यामुळे हे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते थेट रेल्वेच्या खाली उतरलेले आहेत आणि इथे लोकांशी ते संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईतल्या मुसळधार पावसाचा फटका केवळ सर्वसामान्य प्रवाशांनाच नाही तर आमदारांना सुद्धा बसलेला आहे. साधारणतः 3 तासांपासून ही रेल्वे या ठिकाणी अडकून आहे. या संदर्भात स्वतः बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार Amol Mitkari आहेत. Amol Mitkari सर, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पावसाचा हा जो फटका आहे तो सर्वांनाच बसलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा काही आमदारांसह हा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. काय सध्या तुमची प्रतिक्रिया या सगळ्यावर?
नाही, आम्ही विदर्भ एक्सप्रेसने काल निघालो, त्यामध्ये आता 1.5 तास झाले ट्रेन दादरच्या अलीकडे थांबलेली आहे आणि आमच्याकडे पर्याय नाही चालत गेल्याशिवाय. माझ्यासोबत राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री Anil Patil साहेब पण आहेत, आम्ही दोन्ही ट्रॅकवर चालतो आहोत. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड, आमदार हरीश पिंपळे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार संजय सावकारे, आमदार एकनाथराव खडसे साहेब, आमदार किशोर पाटील साहेब, त्याच्यानंतर माजी आमदार जोगेंद्र कवाळे सर, ही सगळी लोक आम्ही ट्रॅकवरून चालतो आहोत. आणि आता तो फटका एवढा बसलाय की आज विधिमंडळाच्या कामकाजात सुद्धा सहभागी वेळेवर होता येईल की नाही याबद्दल आमच्या मनात साशंकता आहे.
अगदी सर, मला एक मुद्दा इथे विचारावासा वाटतो. मदत आणि पुनर्वसन मंत्रींनाच आणि आमदारांना जर अशा प्रकारचा फटका बसत असेल तर सर्वसामान्यांचे काय हाल होत असतील याचा अंदाज आपल्याला येऊ शकतोय. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेनं दावा केलेला होता किंवा इतर नेत्यांनी सुद्धा दावा केलेला होता की मुंबईची तुंबई आता होणार नाही, तरी सुद्धा तीच परिस्थिती उद्भवली आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, अजून सध्या तरी आम्ही मुंबई शहरात एंट्री केलेली नाही. आता आम्ही कुर्ला सभागृहापर्यंत, सेंट्रल रेल्वे कुर्ल्यापर्यंत पोहोचलो. पण आता अशा पहिल्याच पावसाळ्यात सर्वसामान्यांचे जर हे हाल झाले तर आणखी पावसाळा आता सुरू झालाय, त्याच्यामुळे प्रश्न अलर्ट मोडवर आलं पाहिजे. पण याचा फटका हा सामान्य लोकांना बसतो. आज बघा, मीडियाचा स्टाफ कमी प्रमाणात आहे, तुमचा सुद्धा मीडियाचा स्टाफ कमी प्रमाणात आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी जे तुंबलंय ना शहर, त्याचं कारण काय आहे त्यावर तात्काळ इलाज केला पाहिजे. कारण मंत्री महोदय सुद्धा आता 1.5 किलोमीटर पर्यंत चालत चालत आलेले आहेत. हा, त्याच्यामुळं सर्वसामान्यांना हा फटका आहेच.
मात्र या पार्श्वभूमीवर आता तुमची पुढची भूमिका काय असेल, प्रशासनाकडून काय यासाठी केलं जाणार आहे?
आता पहिल्यांदा तर आम्ही सभागृहात जाऊ, आमची जी आजची आपबीती आहे ते सभागृहात कथन करू. आणि जर अधिवेशन काळामध्ये आता काही आमदार आले नाहीत आज, उद्या येतील, उद्या जर पाऊस असला तर त्यांना त्यांच्या कामकाजात भाग घेता येणार नाही. त्याच्यामुळे हे जे प्रॉब्लेम आहे, ट्रॅकवर पाणी साचणं आणि पाणी साचल्यानंतर ट्रेन रद्द होणं, याकरता प्रशासनाने अतिजलद कारवाई करावी म्हणून आता हाऊसमध्ये पण विनंती केल्या पलीकडे आमच्याकडे दुसरा मार्ग उरत नाही.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद अमोल मिटकरी सर, साम टीव्हीशी बोलल्याबद्दल, संवाद साधल्याबद्दल. एकूणच आपण पाहतोय मंत्र्यांना आणि आमदारांना सुद्धा जर अशा प्रकारे फटका बसत असेल या सगळ्या पावसाचा आणि पाणी तुंबल्याचा, तर सर्वसामान्यांचे काय हाल होतात त्याचं दृश्य, विदारक दृश्य आपण काही वेळापूर्वीच पाहिलेलं आहे. स्थानकांवर गर्दी झालेली आहे, अनेक ठिकाणी रुळांवर पाणी साचलेलं आहे, एखादी लोकल कुठेतरी येते आणि त्यातनं चढण्यासाठी सगळे जे नागरिक आहेत, सगळे जे प्रवासी आहेत ते जीवाची सुद्धा बाजी लावतात.